मागितलं काका आज?
मागितलंच नाही अजून.
अजून मागितलंच नाही.
नाही.
ठीक. व्हरायटी कोणती?
कीर्तिमान.
कीर्तिमान.
हां, कादवा म्हणून.
कुठले आपले माल कुठले? व नवीन चालू आहे सगळे प्लॉट आता?
हा, नाही नाही, आता हा जवळजवळ असं समजा का निम्म्यातलं 15-16.
निम्म्यात चालू आहे अजून. व्हरायटी कोणती?
कीर्तिमान.
कीर्तिमान. कसं काय झाली लेटला?
चांगली चालेल.
बऱ्यापैकी काही प्रॉब्लेम नाही आली?
लेटला नाही प्रॉब्लेम आला, आरलेला प्रॉब्लेम आला होता.
हां, आरलेला क्रॅकिंगचा पण आणि ठीक आहे, चालेल, चला.
हां, क्रॅकिंगचा प्रॉब्लेम आला. हां,
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannilhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 7 December 2024, वार शनिवार, दुपारचे वाजले 4:30 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक आज पण बऱ्यापैकी दररोजच्या तुलनेत आवक दोन लाईनीची निम्म्यापर्यंत आली आवक. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी 20 किलोसाठीचा बाजारभाव काय निघाला ते आपण जाऊन बघूच. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी बाजारभाव. काय भाव मागितला आज?
मागच्या 400 450 रुपये.
4-4.5 पर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आपली?
5 5.5ची अपेक्षा.
5-5.5. व्हरायटी कोणती काकी?
अरे मग
अरे मान. गाव कोणतं आपलं?
पिंपळगाव दोन.
ठीक. काय भाव मागितलं दादा मीडियमला? इकडे का काका? काय भाव मागितला आज?
आज अजून नाही मागितलं.
अजून मागितलंच नाही. काय अपेक्षा आपली काय?
450 500 पर्यंत आहे अपेक्षा.
ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं? आवरत आले प्लॉट?
हो.
ठीक आहे. व्हरायटी कोणती होती? अरे मन कीर्तिमान.
ती कीर्तिमान.
450 रुपये मागितले.
हॅलो,
450 रुपये. हा मोठा का?
ये बाय, पाहिलं
500.
500ची पावती आहे त्यांना.
रमन फ्रूट कंपनी.
मग
शाहूला काय मागितलं दादा आज?
आपलं लोकल,
नाही मागितलं नाही.
आपलं लोकलचं काम आहे गुजरातचं.
ठीक. कुठला माल आहे काका?
पिंपळगाव पाणी.
व्हरायटी कोणती नवीन
हॅलो,
काका?
हा नवीन हे 225
व्हरायटी कोणती? 225. ठीक. कुठला आहे का?
पिंपळगाव पाणी.
ओके. कुठला माल दादा? कुठला माल? काय भाव मागितला आज? 500 पर्यंत. ठीक आहे. दिला नाही का अजून? प्लॉट नवीन चालू आहे की? व्हरायटी कोणती? अरे मन. कसं काय नंतरला कसं काय लागवड आहे? फळ निघतंय बऱ्यापैकी. ठीक आहे, चालेल. कुठले आपली वणी ना? काय भाव मागितलं काका आज?
मागितलंच नाही अजून.
अजून मागितलंच नाही.
नाही.
ठीक. व्हरायटी कोणती?
कीर्तिमान.
कीर्तिमान.
हां, कादवा म्हणून.
कुठले आपले माल कुठले? व नवीन चालू आहे सगळे प्लॉट आता?
हा, नाही नाही, आता हा जवळजवळ असं समजा का निम्म्यातलं 15-16.
निम्म्यात चालू आहे अजून. व्हरायटी कोणती?
कीर्तिमान.
कीर्तिमान. कसं काय झाली लेटला?
चांगली चालेल.
बऱ्यापैकी काही प्रॉब्लेम नाही आली?
लेटला नाही प्रॉब्लेम आला, आरलेला प्रॉब्लेम आला होता.
हां, आरलेला क्रॅकिंगचा पण आणि ठीक आहे, चालेल, चला.
हां, क्रॅकिंगचा प्रॉब्लेम आला. हां,
काय भाव मागितला आज? 450 रुपयांनी. व्हरायटी कोणती? 1057. सुपर माल आहे बरं का. 450 मागितलं का? गाव कोणतं आपलं? खडकओझर. शाहूला काय भाव मागितलं काका आज?
आज आता चालू नाही.
इतक्यात आले का? ठीक आहे, चालेल. कुठली शाहू? चांदवड. नमस्कार, काय चालू आहे आजची मंडी?
नमस्कार.
काय निघाली आपली?
अभी कुछ नहीं निकला, देखो क्या निकलता है.
निघालीच नाही अजून.
नाही आज.
ठीक आहे, आपला मागितलंच नाही का अजून?
नाही मागितला आता.
काय भाव मागितला?
550.
550ने मागितलं. लोकललाच ना? ठीक. काय अपेक्षा आजची, काय भाव जायला पाहिजे?
हा, झाला पाहिजे 550 खाली.
त्या रेटमध्ये खाली व्हायला पाहिजे. ठीक आहे. अजून किती दिवस चालतील दादा प्लॉट?
अजून चालेल एक महिना पूर्ण डिसेंबर.
एक महिना पूर्ण. ठीक. मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती बघता आपण बघितली, आज थोडी शांतताच आहे. मंडी उघडताना थोडी शांतता दिसती. बऱ्यापैकी माल आलाय, पण मंडीमध्ये जवळपास 5-5.5 पर्यंत मागू राहिले. अजून बघू, शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरी काय चालू आहे. मीडियम मालाला, मोठ्या मालाला जवळपास मोठा माल चालू आहे 5-5.5 पर्यंत, मीडियम चालू आहे 4-4.5. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरी आत्ताची लेवल.
मारा जरा.
मग तुमच्या फोकस घेऊन.
हा? मग काहीतरी 500 रुपये करा फोकस.
हा ना. आजची काय सरासरी परिस्थिती काय वाटते मंडीची?
300 ते 400.
300, 400, 450 रुपये. ठीक आहे. अजून किती दिवस चालतील आपले प्लॉट?
अजून चालतील तरी 15 दिन पुढे चालतील अजून.
म्हणजे महिना धरून चालायचा डिसेंबर.
महिनाभर चालला आहे, एक महिना.
ठीक आहे. गाव कोणतं काका आपलं?
गाव उमराळे बुद्रुक, तालुका दिंडोरी.
ग्राफ्टिंग आहे सगळं?
हा हा.
ओके, चालेल. योगी ना?
योगी.
काय भाव मागितला आज?
4.5.
4.5 पर्यंत मागितला. कुठला माल आहे?
सासरगाव.
चाचडगाव. कुठं आलं? दिंडोरीच का? दिंडोरी. ठीक. व्हरायटी कोणती कोणती?
योगी 35, आर्यमानी.
योगी 35, आर्यमान. ठीक आहे. लेटला कोणती चांगली वाटली मग यावर्षी?
योगी.
योगी चांगली आर्यमानपेक्षा पण?
आर्यमान पैसे योगी चांगली.
म्हणजे माल ग्राफ्टिंग आहे का?
ग्राफ्टेड आहे ना ती?
ठीक आहे. ॲव्हरेज कसं काय हो?
ॲव्हरेज चांगली ती.
तिला चांगली. ठीक आहे, चालेल चालेल.
म्हणजे आता उद्या बघू आम्ही.
आता संध्याकाळीच येणार. ठीक. काय भाव मागितला आज?
5 रुपये मागितलंय.
500 पर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
नाही दिला.
काय अपेक्षा आजची, काय भाव झाला पाहिजे?
5.5 पर्यंत जायला पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे बा ते रेटमध्ये. मागचा काय भाव दिला होता काका?
मागचा तो 5.
कालच होता का? ठीक आहे, चालेल चालेल. व्हरायटी कोणती?
योगी 35.
ग्राफ्टिंग.
नाही, बिगर ग्राफ्टिंग.
गाव कोणतं आपलं?
मडकी जाम दिंडोरी.
ओके, चालेल, धन्यवाद.
बोला करम भाऊ.
शेठ बोला, आजची काय मागितला आपला भाव?
आज थोडी शांतताच दिसती मंडीत.
शांतता दिसते. मागितला काय भाव?
मागितलं 5, 5.5.
5-5.5 पर्यंत.
मागितलं नाही अजून.
अजून मागितलं नाही. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे 5.5.
5.5 पर्यंत. प्लॉट आवरत आले का चालू आहे अजून बऱ्यापैकी?
प्लॉट आहे, चालू आहे, राहतील चालू.
ठीक आहे, एवढा महिना चालतील.
एवढा महिना चालू.
ठीक आहे. अजून नंतरच्या काही लागवडी चालू होणार आहे?
नंतर नाही लागवडी नंतर.
आताच्या काही लागवडी?
आत्ताही नाही.
ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
ओजे.
ओके, चालेल, धन्यवाद.
काय हो मागितलं मीडियमला आज?
आता मॅडम मागितलं 300 रुपये.
300 रुपयाने मागितलं.
हा, नाही.
दिलं नाही का अजून? काय अपेक्षा आपली मीडियमची?
मॅडम आता 350, 400 पर्यंत.
400पर्यंत जायला पाहिजे.
हा, टाक मग.
ठीक. गाव कोणतं काका आपलं? लखमापूर. प्लॉट आवरत आले का ते?
हा, आवृत आली आता.
व्हरायटी कोणती होती?
ही कीर्तिमान आहे.
कीर्तिमान आहे का? ठीक.
हा, ॲव्हरेज कमीच आहे आता पावसामुळं सगळ्यांचं.
कसं काय भेटलं या वर्षी ॲव्हरेज कसं काय भेटलं काय? बरोबर आहे. कसं काय वाटली व्हरायटी?
व्हरायटी बरी आहे.
पुढच्या वर्षी लावल का परत?
नाही, ते उलट आहे थंडीमध्ये यंदा हा क्रॅकिंगमध्ये.
हां, क्रॅकिंगमध्ये जात, त्याच्यामुळे नाही लावणार. ठीक आहे. कोणती व्हरायटी याच्या आधी कोणती लावायची व्हरायटी तुम्ही?
आपली आर्यमा, ओमिया ओमिया.
अरे मान, तीच चांगली आहे.
हा.
ओमनी. ठीक आहे, चालेल, चला ओके. काय हो मागितलं दादा आज?
अजून तर काही थांबेल सगळे डोमकावळे साईडला आहे.
हा ना, ये ना आज लवकर मध्ये.
हा. हा, आज येईना. काल 10 एक गाड्या आल्या बाहेरून, ते दिले कमी भावात, नंतर असं आम्हाला झालं.
हां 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 बरं बरं ठीक. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज?
481च्या आसपास जायला पाहिजे मला.
481. याच्या आधीच कुठं काय भाव दिला होता मागचा?
काल काल होती ना गाडी.
कालच होता का?
हा, 501 रुपये हाच दिला त्यांना.
501 पर्यंत दिला होता. ठीक आहे, चालेल चालेल. गाव कोणतं आपलं?
देगाव.
दहीगाव, निफाड तिकडं.
नाही, हे दिंडोरी तालुका, जिल्हा नाशिक.
ओके, चालेल, ओके, धन्यवाद. काय भाव मागितलं दादा आज?
अजून काय मागितलंच नाही.
अजून मागितलंच नाही.
कशी काय?
आत्ता चालू.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
500 साडे.
5-5.5 पर्यंत. ठीक. कुठला माल आहे?
दहीगाव.
दहीगावचं. व्हरायटी कोणती?
कीर्तिमान.
दोन्ही पण?
ही 15-17.
15-17 आणि कीर्तिमान. किती तारखेला लागवड होत्या?
ते 25-30 जुलैच्या.
जुलैच्या? अजून चालू आहे?
ही आत्ताच आहे.
हा, 15-17 का?
हा, आत्ता चालू आहे.
कसं काय वाटली 15-17 या वर्षी?
बरं आहे, नाही पेक्षा आता बरंच म्हणायचं.
नाही नाही, पण प्रॉब्लेम किंवा काही अजून काही अडचण आहे का तिला?
नाही, काही यंदा व्हायरसनच गेले सगळे, तर अडचणी समजायला काही हेच नाही राहिलं.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चला. काय हो मागितलं काका मॅडमला?
अजून नाहीच मागितलं.
नाही मागितलं का? ठीक. कुठला माल?
हा, तळेगाव.
तळेगाव वणी. ठीक. तर मित्रांनो, जवळपास 5 वाजता टाईम आहे. मंडीतील परिस्थिती बघता आज सरासरी मार्केट जे आहे 5-5.5 पर्यंत सुपर मालाला मागितलं आहे. पण आज पण मित्रांनो डाऊनच राहील अशी एक शंका आहे, कारण मंडीतील परिस्थिती बघता आज शांतता आहे मंडीमध्ये. अशा प्रकारे आजची सरासरी 20 किलोची मंडी. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.